त्याच्यानंतर फ्युचरमध्ये ड्रॅगन फ्रूट ला बेस्ट प्राईस राहील का की आता करंट सिच्युएशननुसार, तर हा खूप चांगला प्रश्न आहे. <clears throat> खरं तर शेतकरी हा सध्या किती चालू आहे रेट, सध्या शेतकरी एकरी किती कमवतो, 10 लाख 15 लाख, ही हवा बघून ड्रॅगन फ्रूटच्या शेतीकडे वळत आहे. पण अशी चूक अजिबात करू नका. भविष्यामध्ये लागवडीचं प्रमाण वाढत जाणार आहे, त्याच्यामुळे मार्केटमध्ये आवक वाढत जाणार आहे. जशी आवक वाढेल तसं रेटमध्ये तफावत जाणवणार आहे. मागच्या 3-4 वर्षाचा जर सर्वे आपण केला तर मागच्या 3 वर्ष ॲव्हरेज सरासरी 100च्या आत रेट हा शेतकऱ्याला आला नव्हता. अख्ख्या सीझनचा जर रेट काढला तरी सरासरी तरी 100 हातात राहत होते. ह्या सीझनला जर विचार करायला गेलं तर सरासरी शेतकऱ्याच्या हातात 85 ते 95 रुपये राहिलेले आहेत, कारण लागवडी वाढत चाललेल्या आहेत. म्हणून मी सांगत आहे शेतकऱ्यांना, जर तुम्हाला लावायचं असेल तर 50 रुपये तुमच्यासाठी समाधानकारक असतील तरच ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमध्ये उतरलेलं फायद्याचं राहणार आहे. ही वास्तविकता आहे. भविष्यामध्ये ड्रॅगन फ्रूट 50च्या आत तरी अजिबात येऊ शकत नाही. परंतु ड्रॅगन फ्रूटचा मेंटेनन्स कॉस्ट जर तुम्ही फक्त 10 रुपये किलो जर ठेवली आणि ह्याची खात्री आहे की 10 रुपयेमध्ये सुद्धा ड्रॅगन फ्रूट 1 किलो ड्रॅगन फ्रूट तुम्ही उत्पादित करू शकताय. जर 10 रुपये खर्च केला तर 40 रुपये तुम्हाला नफा आरामात ड्रॅगन फ्रूटमध्ये राहू शकतो, जर तुम्ही 50 रुपयेवर समाधान मांडलं तर. जर तुम्ही 100च्या वरची अपेक्षा घेऊन ड्रॅगन फ्रूटमध्ये उतरत असाल तर अजिबात ड्रॅगन फ्रूटच्या शेतीमध्ये उतरू नका, कारण भविष्यामध्ये नक्कीच ड्रॅगन फ्रूटमध्ये रेटमध्ये फ्लक्च्युएशन हे येऊ शकण्याचे चान्सेस जास्त आहेत.